वर्ग 12वा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण तिसरा अ, मागणीचे विश्लेषण. संकल्पना आहे मागणीचे प्रकार. मागणीचे प्रकार आपल्याला पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. मागणीचा पहिला प्रकार आहे प्रत्यक्ष मागणी. मागणीचा दुसरा प्रकार आहे अप्रत्यक्ष मागणी. तिसरा प्रकार आहे पूरक मागणी. मागणीचा चौथा प्रकार आहे संमिश्र मागणी आणि मागणीचा शेवटचा म्हणजेच पाचवा प्रकार आहे स्पर्धात्मक मागणी. प्रकरण तिसरा अ, मागणीचे विश्लेषण. संकल्पना आहे मागणी निर्धारित करणारे घटक. त्याचे मुद्दे आहेत नंबर 1 किंमत, दुसरा आहे उत्पन्न, नंबर 3 पर्यायी वस्तूंच्या किमती, नंबर 4 पूरक वस्तूंच्या किमती, नंबर 5 वस्तूचे स्वरूप, नंबर 6 लोकसंख्या, नंबर 7 भविष्यकालीन किमतीचा अंदाज, नंबर 8 जाहिरात, नंबर 9 आवडीनिवडी, सवयी, फॅशन्स, नंबर 10 कर रचना. प्रकरण तिसरा अ, मागणीचे विश्लेषण. संकल्पना आहे मागणी नियमाचे गृहीतके. त्याचे मुद्दे आहेत नंबर 1 स्थिर उत्पन्न, नंबर 2 लोकसंख्येचे आकारमान स्थिर, नंबर 3 पर्यायी वस्तूंच्या किमती स्थिर, नंबर 4 पूरक वस्तूंच्या किमती स्थिर, नंबर 5 भविष्यात किंमत बदल नाही, नंबर 6 आवडीनिवडी, सवयी, फॅशन्स स्थिर आणि नंबर 7 करविषयक धोरण स्थिर. प्रकरण तिसरा अ, मागणीचे विश्लेषण. या प्रकरणातील संकल्पना आहे मागणी नियमाचे अपवाद. त्याचे मुद्दे आहेत नंबर 1 गिफेनचा विरोधाभास, नंबर 2 प्रतिष्ठेच्या वस्तू, नंबर 3 भविष्यकालीन किमतीचा अंदाज, नंबर 4 किमतीचा आभास, नंबर 5 अज्ञान आणि नंबर 6 सवयीच्या वस्तू.
प्रकरण तिसरा अ, मागणीचे विश्लेषण. या प्रकरणातील संकल्पना आहे मागणीतील विचलन. मागणीतील विचलन दोन प्रकारे स्पष्ट करता येते. नंबर 1, मागणीतील विस्तार, ज्याला प्रसरण असेही म्हणतात. नंबर 2, मागणीतील संकोच, ज्याला आकुंचन असेही म्हणतात. दुसरी संकल्पना आहे मागणीतील बदल. मागणीतील बदल दोन प्रकारे स्पष्ट करता येतो. नंबर 1, मागणीतील वाढ, ज्याला मागणीतील वृद्धी असेही म्हणतात. नंबर 2, मागणीतील घट, ज्याला मागणीतील ऱ्हास असेही म्हणतात. धन्यवाद.